तर मित्रांनो, आता उन्हाळा सुट्टी लागणार आहे, त्याच्या आधीच आम्ही तुम्हाला सावध करायला लागले.
हा, बरोबर आहे. तर बारकी लेकरं काय करतात माहिती आहे का? पप्पा मम्मी मला आईस्क्रीम द्या, मला आईस्क्रीम द्या, अशी करते ती. त्याच्यामुळं खर्च वाढतो. तर आईस्क्रीमचा खर्च वाचवण्यासाठी काय करायचं जुगाड?
एकाच घरावर बोजा देऊ नका. त्याच्यामुळं का नाही कसं करायचं माहितीये का, आम्ही तर असंच करणार बाबा.
हा, कसं करणार आहे पिता तू?
मी चालले माझ्या माहेरी, आमच्या मुलांना पाठवणार मी त्यांच्या मामाकडं.
हा. हो, मामाकडे पाठवणार आहे.
हा, आमच्या आहोंना पण त्यांच्या सासरवाडीला पाठवणार आहे मी.
वा, बरं झालं.
आमच्या घरचा बोजा कमी व्हावा म्हणून दुसऱ्याच्या घरी जरा बोजा द्यावं म्हणून.
हा, तर बघा मित्रांनो, परपंचातला ताण कसा कमी करायचा हे आपल्या अर्पिता ताईकडनं शिकून घ्या सगळेजण.
आणि लय दिवस नाही बरं का त्यांच्या पण घरावर जाऊन बोजा द्यायचा. 15 दिवस राहायचं आणि गपचूप गुबाट्याने यायचं घरी.
हा, 15 दिवसात काय होणार आहे? सुट्टी पण संपत नाही की उन्हाळ्याची.
बरं, महिनाभर बाद झालं की.
हा, महिनाभर बर. तू म्हणते तसं खरंय.
महिनाभर बाद झालं.
कसं माहिती का, पहिल्या दिवशी गेलं,
म्हणजे कसं त्यांना पण बरं वाटल.
हा, जरा पाहुणं आपल्या इथं आलं राहिलं, दोन गप्पा गोष्टी छान केल्या, बरोबर का? त्यांना पण वाटल पाहुण्याचं मन किती मोठं आहे, आलं तर महिनाभर राहिलं, नाहीतर काय आज आले की उद्या जायचं, काय त्या पाहुण्याला अर्थ आहे जाण्याला आणि येण्याला मग.
हा.